नाशिकमध्ये भांगेच्या गोळ्यांचा कारखाना उद्ध्वस्त, दोन आरोपी अटकेत. अंमली पदार्थ विरोधी पथकानं मोठी कारवाई करत भांगेच्या गोळ्या तयार करणारा बेकायदेशीर कारखाना उद्ध्वस्त केला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत सहा लाख बहात्तर हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कारवाईचा तपशील. अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी व पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना गुप्त माहिती मिळाली होती की कलावैभव अपार्टमेंट, गायत्रीनगर, आंबेडकरवाडी, उपनगर, नाशिक इथं दीपक वाघ आणि सागर गरड हे भांग साठवून त्यांच्यापासून गोळ्या तयार करून विक्री करणार आहेत. चोवीस फेब्रुवारी रोजी पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकला. कारवाई दरम्यान दोनशे ऐंशी किलो तीनशे शहाण्णव ग्रॅम भांगा दोन लाख ऐंशी हजार तीनशे शहाण्णव किमतीचा तसेच भांगेच्या गोळ्या तयार करण्याचं साहित्य तीन लाख एक्क्याण्णव हजार आठशे दोन हे जप्त करण्यात आले. आरोपी हे केडीएम पुष्टी मेवावटी या नावानं भांगेच्या गोळ्या विकत असल्याचं उघड झालंय. पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे आणि इतर अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. उपनगर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.